नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आंघोळीच्या संबंधी आपल्या सवयी सतत बदलत असतात. हिवाळ्यात अनेक जण काही दिवस आंघोळ करत नाहीत, तर उन्हाळ्यात बरेच जण दिवसातून 2-3 वेळा आंघोळ करत असतात. परंतु आपल्याला आंघोळीचे महत्त्व समजून घ्यायला हवे आणि आपल्या जीवनशैलीशी संबंधित इतर गोष्टीप्रमाणेच तुम्ही आंघोळीसाठी काही नियमांचीही विशेष काळजी घेतली पाहिजे. हिंदू धर्मग्रंथामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम बनवलेले आहेत. या नियमांपैकी एक म्हणजे आंघोळीबद्दल सांगितलेल्या गोष्टी. घरामध्ये सुसमृद्धी टिकून राहावी यासाठी सामान्य माणसाने धर्मग्रंथांचे नियम पाळलेच पाहिजे असे मानले जाते. खरं तर अशा अनेक गोष्टी आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेल्या आहेत, ज्यांचे आपण शतकानुशतके पालन करत आलेलो आहे. नग्न आंघोळ करण्याला शास्त्रात काय म्हटलं आहे हे आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीकृष्णांच्या एका घटनेची आठवण करून देत म्हटलं आहे की गोपिका नदीवर विवस्त्र आंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर श्रीकृष्णाने त्यांचे कपडे परत केले होते. तसेच त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटलं की कधीही आपण विवस्त्र होऊन आंघोळ करणे बंद केले पाहिजे. असे केल्याने आपण जलदेवता वरुण यांचा अपमान करतो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील विवस्त्र होऊन आंघोळ करू नये. आंघोळ करताना तुम्हाला असे वाटत असेल की बंद खोलीत तुम्हाला कोणी पाहत नाही, तर ते चुकीचं आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहत आहे. जर तुम्ही नग्नावस्थेत आंघोळ करत असाल तर प्रामुख्याने पाण्याची देवता वरुणाचा अपमान करण्यासारखे आहे. नग्न आंघोळ केल्याने पाप होऊ शकते आणि आर्थिक आणि शारीरिक नुकसान होऊ शकते.
जर तुम्ही नग्न अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता देखील नकारात्मक होऊ शकते. नग्न आंघोळ केल्याने शरीरातील नकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर पडते आणि त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर तसेच तुमच्या मनावर होतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही नग्न स्नान केले तर ते तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही, त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यांवरून पडणारे पाणी स्वीकारतात, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. नग्न स्नान केल्याने पितरांचा कोप होतो, त्यामुळे मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. म्हणूनच कधीही नग्न आंघोळ करू नये. पद्मपुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि नग्नावस्थेचे स्नान करणे म्हणजेच पितरांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणे मानले जाते. माता लक्ष्मी क्रोधित होते. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी नग्न होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता असते आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.